आलीस?
सारणेवरून.
काय तुला आजार होता?
माझ्या पोटात गोला होता.
किती दिवसापासून?
एक महिन्यापासून होता.
एक महिन्यापासून गोळा होता.
हो, पोटात गोला होता.
हा किती मोठा होता?
एवढा मोठा होता.
एवढा मोठा होता
ह.
आणि एवढा मोठा होता. एक महिन्यापासून तुला जाणीव होत होतं की माझ्या पोटामध्ये गोळा आहे.
ह.
तू शिबिरामध्ये भाग घेतलास.
ह, निघून गेला माझा गोला, पोटात झाला तो.
एक महिन्यापासून तुझ्या पोटामध्ये गोळा होता आणि तो मोठा होता, तुला त्रास येत होता, दुखत होतं
हो.
आणि शिबिरामध्ये तू भाग घेतलास.
हो.
शिबिरामध्ये शेवटच्या दिवशी जेव्हा आशीर्वादाची वेळ होती, प्रार्थना केली आणि तो लगेच बरा झाला, निघून गेला.
हो. हो. निघून गेला.
Hallelujah, hallelujah. ही आई साक्ष देते, तिला एक महिन्यापासून हिच्या आईच्या पोटामध्ये एवढा मोठा गोळा होता, तिला त्रा त्रास येत होता. या आईने दोन दिवसीय शिबिरामध्ये दिवसाच्या शिबिरामध्ये भाग घेतला आणि शिबिराच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा शेवटच्या शेवटच्या आशीर्वादाची वेळ येते तेव्हा ही बहीण आई लाईनीमध्ये होती आणि आशीर्वाद दिल्याबरोबर तिचा गोळा निघून गेला. तुझं नाव काय आहे?
सुवर्णा
आडनाव?
तांडेल.
सुवर्णा तांडेल.
ह.
गेल्या एक महिन्यापासून तुझ्या पोटामध्ये गोळा होता, भरपूर त्रास येत होतं आणि तू दोन दिवसीय शिबिरामध्ये भाग घेतलास.
हो. हो. हो.
आता पूर्णपणे बरा आहे.
बरं आहे.
शिबिरामध्ये तुझा गोळा निघून गेलेला आहे, आता त्रास होत नाही, आता बरं आहे.
निघून गेला. नाही होत. बरं आहे.
कुणी बरं केलं?
येशू प्रभूने.
प्रभू येशूने.
ह.
प्रभू येशूने बरं केलं.
प्रभू येशूने माझा बरा केला. तो परमेश्वर. येशू!